अहो.
हा?
माझ्या सगळ्या साड्या जुन्या झाल्या, एक दोन नवीन साड्या घेऊन द्या ना.
बाबू, अजून कपाट भरून दे तिला साड्याचं. आमच्या वक्ती आम्ही फाटक्या साड्यावर दिवस काढले, काही पोरी झाल्या.
अहो.
हा?
2 दिवस माहेरी जाऊन येऊ का? आई बाबाची आठवण येत आहे.
बरं ठीक आहे. आई, हे म्हणते 2 दिवस माहेरी जाऊन येऊ काय म्हणते.
काय लावलं रे घडी घडी माहेरी जाणं? आमच्या वेळेस आम्ही दोन दोन वर्ष माहेरी जात नव्हतो म्हटलं. चल.
अरे आई, तू कोण काम करू राहिली?
सून आळशी असल्यावर सासूला काम करावंच लागते बाबू.
तू सोड, मी करायला लावतो तिला. का होय, तू कामं करून नाही करू राहिली? सगळे कामं आई करू राहिली ना?
मी सगळे काम केले, तुमच्या आईला माझ्या हातचं आवडत नाही म्हणून त्या डबल करून राहिल्या.
ओय, अरे आई कुठे गेली बा?
झोपली आहे महाराणी. सगळे काम मी केले बाबू.
हा, सगळे काम तुम्हीच केले. मस्त चुगल्या लावून राहिल्या पोराजवळ.
चुगल्या कायले, जे खरं आहे ते सांगून राहिली.
सगळे काम तुम्हीच करता, मी तर झोपली राहतो दिवसभर.
पसरतोस आपण. आमच्या वेळेस आमची सासू झोपू नाही दे आम्हाला.
किती काही केलं तरी नावच नाही आहे.
हे प्रभु, हे प्रभु, हे हरिराम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ?